आज मी तुम्हाला एका अशा पौर्णिमेची गोष्ट सांगणार आहे जिथे चंद्राची चांदणी तर असतेच, पण त्याचबरोबर समृद्धीचं वरदान मिळतं. तुम्हाला माहिती आहे का, कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मी रात्री पृथ्वीवर फिरते आणि जो जागा असतो त्याला ती आशीर्वाद देते. म्हणूनच या दिवशी विचारलं जातं को जागर्ति, म्हणजे कोण जागा आहे. आपण कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व बघूया. अश्विन शुद्ध पौर्णिमा ही रात्र कोजागिरी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण तेजाने चमकतो. शरद ऋतूची सुरुवात होते. हवामान प्रसन्न असतं. चंद्रप्रकाशात घेतलेलं दूध आरोग्यासाठी हितकर मानलं जातं. पण फक्त आरोग्य नव्हे, ही रात्र आहे समृद्धी, समाधान आणि एकतेची आठवण देणारी. आपण लक्ष्मी मातेची एक गोष्ट बघूया. पुराणात लिहिलंय की अश्विन पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी माता पृथ्वीवर फिरते. ती प्रत्येक घराजवळ थांबते आणि विचारते, को जागर्ति, म्हणजेच कोण जागा आहे. जर घरात लोक जागे असतील, स्वच्छता केलेली असेल, दिवा लावलेला असेल आणि भक्तिभावाने देवीचं स्मरण होत असेल तर त्या घरात लक्ष्मी माता स्थायिक होते. पण जिथे आळस, अस्वच्छता, वाद, भांडणं असतील तिथे ती थांबत नाही. म्हणूनच या रात्री लोक जागतात, भजन करतात, कीर्तन करतात आणि लक्ष्मी मातेचं स्वागत करतात. कोजागिरी पौर्णिमेचा संबंध चंद्र व अमृताच्या गोष्टीसोबत सुद्धा जोडला गेलेला आहे पुराणांमध्ये. भागवत व विष्णू पुराणात समुद्र मंथनाची कथा येते, तेव्हा समुद्रातून अमृत बाहेर आलं. त्या अमृत कलशात चंद्राच्या किरणांचं तेज मिसळलं होतं. त्यामुळे पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात अमृतत्व असतं असं मानलं जातं. जेव्हा आपण त्या प्रकाशाखाली दूध पितो तेव्हा ते शरीराला अमृतासारखं कार्य करतं, पचन सुधारतं, आरोग्य चांगलं राहतं. म्हणून आजही कोजागिरी पौर्णिमेला दुधात मसाला घालून चंद्रप्रकाशात ठेवलेलं दूध पिलं जातं. अजून एक गोष्ट आहे, ते म्हणजे श्रीकृष्णांची रासलीला. भागवत पुराणानुसार शरद पौर्णिमेच्या रात्री श्रीकृष्णाने वृंदावनात गोपिकांसोबत रासलीला केली. ती रात्र होती पूर्ण चंद्रप्रकाशाची. आकाशभर चांदण्या चमकत होत्या. गोपिका मनात श्रीकृष्णाचं स्मरण करत होत्या आणि कृष्ण स्वतः त्या रात्री त्यांच्यामध्ये आले. ही रास म्हणजे भक्तीची, प्रेमाची आणि दैवी आनंदाची.
म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. म्हणूनच शरद पौर्णिमा म्हणजे भक्तीचा आणि दैवी आनंदाचा दिवस मानला जातो. म्हणजेच मित्रमैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेमागे 3 सत्यकथा आहेत. लक्ष्मी माता विचारते, को जागर्ति म्हणजे भक्तांनो जागे राहा. चंद्रामध्ये अमृतत्व आहे, त्या रात्री दूध घेणं आरोग्यासाठी अमृतासारखं मानलं जातं. आणि तिसरं म्हणजे श्रीकृष्णाची रासलीला, प्रेम, भक्ती आणि आनंदाचं प्रतीक. म्हणूनच या रात्री आपण फक्त जागरण करत नाही, तर भक्ती, आरोग्य आणि प्रेमाचं एकत्र घेतो दर्शन. आज आपण कुटुंब, मित्र, शेजारी सगळे मिळून चंद्रप्रकाशाखाली दूध पितो. ही फक्त परंपरा नाही, तर एकत्रतेचं प्रतीक आहे. या दिवशी लक्ष्मी माता फक्त संपत्ती नाही, तर संतोष आणि समाधानाचं वरदान देते. म्हणूनच या रात्री जागं राहा, पण मोबाईल स्क्रोल करत नाही, तर चंद्राकडे पहा, देवी लक्ष्मीचं स्मरण करा आणि आपल्या कुटुंबासोबत क्षण साजरा करा. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, लक्षात ठेवा, चांदण्यांच्या या प्रकाशात लक्ष्मी माता विचारते, को जागर्ति, तेव्हा आपणच उत्तर द्यायचं, हो आम्ही जागे आहोत, भक्ती, समृद्धी आणि समाधानासाठी. जय लक्ष्मी माता. शुभ कोजागिरी पौर्णिमा.